स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत भाजणीचे thalipith. खूप सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे भाजणीचे thalipith. खूप पौष्टिक आहे, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी पण तुम्ही हे thalipith बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. चकलीसाठी जी भाजणी आणतो आपण अगदी त्याच पद्धतीची ही भाजणी आहे. सर्व डाळी यामध्ये मी टाकलेल्या आहेत आणि ज्वारीचं पीठ मी येथे वरून टाकलेलं आहे. एक बीट घेतलेला आहे किसून, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक गाजर. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील तुम्ही त्या भाज्या यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडीशी आपल्याला धन्याची पूड घालायची आहे. धने बारीक कुटून घ्यायचे आहे आणि त्याची पूड मिक्सरमधून बारीक करायची आहे. मीठ घालायचं आहे आणि थोडेसे तीळ घालायचे आहे, थोडीशी हळद आणि इथे लसूण, मिरची आणि कोथिंबीर मी बारीक केलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक न करता अशा पद्धतीने कुटून घ्यायचे, म्हणजे खूप चांगली टेस्ट येते. मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे आणि पिठाचा गोळा थोडासा सैलसर बनवून घ्यायचा आहे. आता पाणी घालून थोडं थोडं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
थोडासा सैलसरच आपल्याला पिठाचा गोळा ठेवायचा आहे, म्हणजे thalipith चांगल्या पद्धतीने आपल्याला थापता येते, म्हणून जास्त घट्ट गोळा पण आपल्याला इथे करायचा नाही. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला चटणी पण बनवायची आहे थालीपीठसाठी. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ घेतलेला आहे. नारळचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घातलेला आहे. मीठ घालायचं आहे. आता दही घालूया थोडंसं. आता थोडीशी पिठी साखर आणि आता आपण हे बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. मिक्सरमधून बारीक केलेली आहे चटणी आपली. आता याला तडका देऊया. जिरे आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे. अशा पद्धतीने चटणी आपली तयार आहे. आता आपण thalipith बनवून घेऊया. पोळपाटावर तेल लावून घ्यायचं आहे आणि हा कॉटनचा कपडा मी येथे घेतलेला आहे, यावरच मी thalipith बनवत असते. आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला thalipith थापून घ्यायचं आहे. थोडेसे पातळ करायचे आहे, म्हणजे खूप कुरकुरीत होतात. गरम गरम खूप छान लागतात हे thalipith. तवा गॅसवर ठेवलेला होता, चांगला तापलेला आहे. आता वरून आपल्याला तेल सोडायचं आहे. अशा पद्धतीने तेल सोडायचं म्हणजे सगळीकडे तेल पोहोचेल. खालची बाजू चांगली भाजू द्यायची आहे, मगच आपल्याला उलथायचं आहे. चांगली लालसर भाजू द्यायची आहे, मग आपण इथे दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. थोडंसं कुरकुरीत भाजायचं आहे.
बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे बीटमुळे आपल्या थालीपीठाला. पौष्टिक असे thalipith आपले तयार आहे. गॅस थोडा फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे thalipith चांगलं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. Thalipith आपले झालेले आहेत. आता त्यासोबतची चटणी पण आपली झालेली आहे. गरमागरम thalipith थंडीमध्ये पौष्टिक असे तयार आहे. हे बनवून बघा, थंडीमध्ये thalipith हे मुलांच्या डब्यासाठी पण बनवा किंवा संध्याकाळी बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.